नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट को सोसायटी अर्थात ज्ञानराधा पतसंस्थेच्या अपहाराचा मुद्दा थेट विधानसभेत गाजलाय. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके तसेच परतूरचे आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे यांच्यासह अनेक आमदारांनी या विषयामध्ये सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये जवळपास तीन ते चार हजार कोटींच्या ठेवी या सहा ते साडेसहा लाख ठेवीदारांच्या आहेत. या ठेवी कर्जरूपाने वाटल्या की स्वतःच्या फायद्यासाठी the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीमध्ये वापरल्या गेल्या, याबाबत सुरेश कुटे किंवा त्यांचे इतर डायरेक्टर किंवा कर्मचारी हे कुठल्याही प्रकारे तोंड उघडत नाहीयेत आणि त्यामुळं सर्वसामान्य ठेवीदार मेटाकुटीला आलाय, हैराण झालाय. गेल्या आठ नऊ महिन्यापासून शाखा बंद असल्यामुळे, एक छदामही मिळत नसल्यामुळे सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट प्रकरणात जवळपास मराठवाड्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये मिळून बावीस ते पंचवीस ठिकाणी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. महिनाभरापूर्वी सुरेश कुटे आणि त्यांचे भाचे आशिष पाटोदेकर या दोघांना पोलिसांनी शिताफीनं अटक केल्याचं दाखवलं असलं तरी देखील गेल्या महिनाभराच्या तपासात सुरेश कुटेंनी तोंडातून चकार शब्द काढलेला नाही. उलट पक्षी सुरेश कुटे यांच्या पत्नी अर्चना कुटे, उपाध्यक्ष असलेले आणि सुरेश कुटे यांच्यासोबत सावलीसारखे राहणारे यशवंत कुलकर्णी आणि इतर लोक मात्र अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांना अटक करण्यासाठी कुठलीही हालचाल करत नसल्याचं चित्र आज तरी दिसून येते. या सगळ्याच घटना घडामोडीवर आमदार प्रकाश सोळंके असतील, आमदार कुचे असतील, आमदार लोणीकर असतील किंवा राजेश टोपे असतील, या सगळ्यांनी प्रकाश टाकून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाची गोष्ट की मल्टीस्टेटवरील नियंत्रण हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही. हा मुद्दा केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळं आपण केंद्राकडं त्याबाबतचा प्रस्ताव पाठवू किंवा त्याबाबत केंद्राकडून योग्य ते मार्गदर्शन घेतलं जाईल, एवढं साधं सरळ उत्तर हे सहकार मंत्री असणारे दिलीप वळसे पाटील यांनी दिलं. मात्र या उत्तरामुळं आमदारांचं आणि ठेवीदारांचं समाधान झालेलं नाही. एकंदरच ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये जो काही फ्रॉड झालाय तो खूप मोठा आहे. सर्वसामान्य ठेवीदारांच्या कष्टाचा घामाचा पैसा हा कुटेंनी आपल्या अय्याशीमध्ये वापरलाय आणि या सगळ्यामध्ये सुरेश कुटेंना अटक जरी झालेली असली तरी सुरेश कुटे कुठल्याही प्रकारची माहिती देत नसल्यामुळं अक्षरशः ठेवीदार वैतागले. अनेक वेळा न्यायालयाने देखील सुरेश कुटेंच्या वकिलांना आणि सुरेश कुटेंना हे सांगण्याचा प्रयत्न केला की यामध्ये तातडीनं माहिती सादर करा, कागदपत्र सादर करा, बाहेरून कुठले पैसे येणार आहेत याबाबतची सविस्तर माहिती द्या, असं सांगूनही कुटे एकही कागद अद्याप तरी देऊ शकलेले नाही. देतीलच कसे, कुटे फक्त हवेतल्या गप्पा मारतायत. एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये ज्या ठेवीदारांची फसवणूक झालेली आहे ते ठेवीदार आता संतप्त झालेले आहेत. गेल्या महिनाभरानंतर आता सुरेश कुटे यांना एका प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलेले आहे. मात्र जालना येथील पोलीस त्यांचा रिमांड घेऊन त्यांना पुढील तपासासाठी जालन्याला नेण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकारामुळे बीडच्या पोलीस दलाच्या कार्यतत्परतेवर किंवा कर्तव्य दक्षतेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. बीडचे पोलीस हे लाचखोर आहेत किंवा त्यांच्यातील एका पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याला एक कोटी रुपयाची लाच घेताना अटक करण्यात आली आणि त्याच्या घरी जवळपास तीन ते साडेतीन कोटी रुपयांचा ऐवज हा जप्त करण्यात आला, ज्यामध्ये सुरेश कुटे आणि यशवंत कुलकर्णी यांचे पासपोर्ट देखील होते. त्यामुळे या सगळ्या अपहाराचा किंवा या सगळ्या गैरप्रकाराचा तपास हा I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडे द्यावा अशी मागणी आमदार सोळंके यांनी विधानसभेत केली. या मागणीची दखल घेत लवकरच या प्रकरणाची संपूर्ण चौकशी ही स्वतंत्ररित्या एका I P S अधिकाऱ्याकडे जाऊ शकते अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जर का एखाद्या I P S अधिकाऱ्याकडे ही माहिती ही प्रकरण गेलं आणि त्याचा तपास जर का त्याच्या हातात गेला तर कुठंतरी सुरेश कुटे हे तोंड उघडतील अशी आशा अपेक्षा ही ठेवीदारांना आहे. गेल्या महिनाभरात काय किंवा गेल्या आठ नऊ महिन्यात काय, सुरेश कुटेंनी ठेवीदारांना केवळ वेड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात पंचवीसच्या आसपास गुन्हे दाखल झालेले असतानाच पुण्यात देखील इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल किंवा एच डी एफ सी सारखी बँक असेल यांनी देखील सुरेश कुटेंच्या विरोधात न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहेत. या सगळ्या प्रकारानंतर आजही सुरेश कुटे मात्र आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. ते सांगतायत दोन दिवसात पैसे येतील, चार दिवसात पैसे येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरेश कुटे यांच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी हायकोर्टामध्ये अशी देखील एक अपील केलेलं आहे, अशी आम्हाला माहिती सूत्रांनी दिलेली आहे की ह्या सगळ्या केसेस या क्लब कराव्यात, एकत्रित चालवण्यात याव्यात आणि सुरेश कुटे यांच्या विरुद्ध जे एफ आय आर दाखल केलेले आहेत ते क्वॅश करावेत, म्हणजेच रद्द करावेत आणि सुरेश कुटे यांना मुक्त करावं अशी मागणी देखील सुरेश कुटे यांच्या वकिलांनी केल्याची माहिती आम्हाला सूत्रांनी दिलेली आहे. ही मागणी म्हणजे चोर हा उलट्या बोंबा मारतोय अशीच परिस्थिती म्हणावी लागेल, कारण सुरेश कुटे यांनी ठेवीदारांचा विश्वास गमावला आहे, ठेवीदारांच्या विश्वासावर दरोडा घातला आहे, करोडो रुपये हे स्वतःच्या घशात घातलेले आहेत, स्वतःच्या उद्योगात वापरलेले आहेत, त्याची कुठेही लिखापडी नाहीये आणि त्यांच्या विरुद्ध ज्या काही केसेस दाखल झालेल्या आहेत त्या केसेस रद्द कराव्यात किंवा ते गुन्हे रद्द करावेत अशी जर का मागणी सुरेश कुटे किंवा त्यांचे वकील करणार असतील तर खरोखरच सुरेश कुटेंपुढे सगळ्यांनीच हात जोडले पाहिजे. एवढा निर्डावलेला, एवढा शातीर दिमागचा माणूस हा आजपर्यंत तरी बीड जिल्ह्यात पाहावायला मिळालेला नाही. मल्टीस्टेट हे जे प्रकरण आहे, मग ते महाराष्ट्रातलं असो, कर्नाटकमधलं असो, पश्चिम बंगालमधलं असो किंवा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमधलं, याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही अधिकार का होईना हे राज्याच्या सहकार विभागाला मिळाले पाहिजे. त्यासाठी एखादा स्वतंत्र विभाग निर्माण केला गेला पाहिजे, त्या ठिकाणी स्वतंत्र I A S दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती केली गेली पाहिजे, तरच सर्वसामान्य जनतेची या मल्टीस्टेटच्या आणि पतसंस्थांच्या माध्यमातून होणारी जी फसवणूक आहे ती टाळता येईल किंवा त्याचा तपास गतीनं करता येईल. आता विधानसभेत प्रश्न उपस्थित झाल्यामुळं निश्चितच याबाबत राज्य सरकार थोडंफार तरी गंभीरतेनं निर्णय घेईल किंवा हे प्रकरण गंभीरतेनं हाताळेल असे आशा ठेवायला हरकत नाही. आज तरी ठेवीदार हे राज्य सरकार या बाबतीत काही I P S अधिकाऱ्यांची नियुक्ती करतं का, स्वतंत्ररित्या यासाठी सीबीआयकडं तपास द्यावा किंवा ईडीकडं ईडीकडून सुरेश कुटे यांची चौकशी व्हावी याबाबत काही शिफारस करणार का, याकडे देखील आता ठेवीदारांचे डोळे लागलेले आहेत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.